जय गुरुदेव, जय दक्षिण कालिका, जय बटुक भैरवनाथ. नमस्कार मित्रांनो, अध्यात्मशास्त्र या यूट्यूब चॅनलवर मी प्रवीण जाधव आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, आजचा आपला विषय आहे हिंदू धर्माची विशेषता. तर व्हिडिओ बनवण्याचं प्रमुख कारण म्हणजे आजकाल आपण पाहतोय समाजामध्ये एक घटना अशी सुद्धा घडली होती महाराष्ट्रामध्ये की धर्मांतरणाच्या दबावामुळं एका मुलीला आत्महत्या करावी लागली होती आणि ते प्रकरण भरपूर गाजलं होतं. तर हे असं आहे आणि अत्यंत आवश्यक आहे हिंदू धर्मातल्या लोकांना की तुम्हाला तुमच्या धर्माचं ज्ञान असणं अत्यंत आवश्यक आहे. जर तुम्हाला तुमच्या धर्माचं जर पूर्ण ज्ञान नसेल तर ही लोकं तुम्हाला ब्रेन वॉश करून त्यांच्या धर्मात घेऊन जातील आणि तुम्ही एका चक्रव्यूहात फसू शकता. तर ते असं आहे. तर सर्वप्रथम हिंदू धर्माची वैशिष्ट्यता मी तुम्हाला सांगतो. हिंदू धर्म हा आपला जो धर्म आहे हा सर्वसमावेशक धर्म आहे, लक्षात घ्या. आपल्या हिंदू धर्मामध्ये दुसरी सर्वसमावेशक कसा आहे तो सर्वप्रथम सांगतो की इतर धर्मातल्या देवी देवतांना पूजल्यानं किंवा त्यांना नमस्कार केल्यानं तुमचं धर्मभ्रष्ट होत नाही. तुम्ही आलं का तुमच्या ध्यानात? उलट हिंदू धर्मामध्ये गीता, भागवत किंवा इतर काही ग्रंथ आहेत, त्या ग्रंथांच्या शिकवणूकच आपल्याला अशी दिली की परमेश्वर अनंत रूपे अनंत वेशी, असं ती साधू संतांनी सुद्धा त्याचं वर्णन केले की त्याचे अनंत रूप आहेत आणि अनंत वेशांनी तो आहे. ज्याप्रमाणे कुत्रा मालकाला कुठल्याही रूपात आला तरी ओळखतो, पण माणूस असा आहे की फसतो, पण कुत्रा त्या बरोबर ओळखतो. मालक जरी फकीराच्या वेशात आला, कुठल्याही वेशात आला तर कुत्रा भुंकणार नाही त्याला, कुत्र्याला कळणार आपला मालक आहे. एवढी कुत्र्या कुत्र्याचा हा गुण सगळ्यात महत्त्वाचा आहे. तसं गुण माणसांच्यात हा सद्गुण असावा की परमेश्वराला कुठल्याही रूपात तुम्ही त्याला बघता आलं पाहिजे. जर तुम्ही दत्त उपासक असताल तर जगदंबेची पूजा करत असताना सुद्धा तुम्हाला तिच्यामध्ये दत्तात्रेयच दिसले पाहिजे. तुम्हाला असं वाटलं पाहिजे की दत्तात्रेयाचंच हे मातृस्वरूप आहे. तुम्ही समजा देवीची पूजा करत असाल तर दत्तात्रेयाची जर कधी पूजा करायची वेळ आली तुम्हाला किंवा कुठल्याही, तर तुमच्या डोक्यात अभेद बुद्धी पाहिजे की हा देवीच दत्तात्रेयांच्या स्वरूपात आपल्याला समोर उभी आहे. हे हिंदू धर्मात शिकवलं जातं. तर ह्या अनुषंगानं जरी हिंदूंनी जरी अल्लाला नमस्कार केला किंवा ईश्वराला नमस्कार केला तरी हा त्याचा नमस्कार सर्व देव नमस्कारम केशवम प्रति गच्छती. हे म्हणजे हिंदूच्या दृष्टिकोनातून साधू संतांच्या शिकवणुकीनुसार प्रत्येक देवी देवताला केलेला नमस्कार एकमेव परब्रह्म परमात्म्यापाशी जातो. ही आपल्या हिंदू धर्माची एक ठोकळ एक शिकवणूक आहे.
दुसरी गोष्ट, हिंदू धर्माचं वैशिष्ट्य म्हणजे सर्वसमावेशक हा एक त्याचा गुण आपण बघितला. दुसरा गुण हिंदू धर्माचा की तुम्हाला हिंदू धर्मात राहून आस्तिकच म्हणून पूजाच करावं लाग पाहिजे का ईश्वर प्राप्तीसाठी, असं पण काही नाही. तुम्ही कर्मयोगाच्या द्वारे सुद्धा ईश्वराची प्राप्ती करू शकता. जसं पंढरपूरमध्ये तुम्ही गेला तर तो जो भक्त पुंडलिक होता त्याने काय केलं, आई वडिलांची सेवा करत होता तो, त्यांनी विठ्ठलाची पूजा केली नव्हती. आई वडिलांची सेवा करत असतानाच कर्म म्हणजे किती मनापासून भक्ती करतोय हा, हे बघून भगवंत तिथं आला आणि त्याला भगवंताची प्राप्ती झाली पुंडलिकाला. कशामुळे झाली? केवळ आई वडिलांची सेवा करून. म्हणजे हिंदू धर्म असं पण शिकवतोय की तुम्हाला मोक्ष प्राप्तीसाठी किंवा ईश्वर लाभासाठी ईश्वराचीच पूजा करायला पाहिजे का, त्याच्याशिवाय दुसरा कुठला पर्याय नाही का, असं पण काही नाही. तुम्ही तुमचं जे कर्म आहे, कर्तव्य आहे ते सुद्धा प्रामाणिकपणे जर केलं तर ते सुद्धा ईश्वराचीच एक पूजा मानली जाते हिंदू धर्मानुसार. समर्पित होऊन निष्काम वृत्तीने केलेली पूजा, कर्म सुद्धा पूजाच अंतर्गत मोडलं जातं हिंदू धर्मानुसार. हे एक दुसरा गुण आहे हिंदू धर्माचा. हिंदू धर्मात आलाय म्हणून तुम्हाला पूजापाठच करावं पाहिजे का, असं पण काही नाही. दुसरी गोष्ट, हिंद म्हणजे नीतिमत्तेवर आधारलेला हा धर्म आहे. सगळ्यात महत्त्वाचा एक गुण हिंदू धर्माचा की हिंदू धर्मामध्ये इतके साधू संत ऋषी मुनी होऊन गेले की ज्यांनी ईश्वराची जिवंत असताना अनुभूती घेतली, साक्षात्कार करून घेतला, असं आहे. आणि अजूनही पण कलियुगामध्ये असे पण आहेत ज्यांना ईश्वराची वर्तमान काळामध्ये सुद्धा अनुभूती येत राहते, अशांची पण काही कमतरता नाही अजूनही, आणि इथून पुढं पण नसणार आहे. कारण की भागवतानुसार, एकनाथी भागवतानुसार असं आहे की साधू संत नव्हते असा कालखंड कधी नव्हता आणि कधी नसणार पण आहे. जोपर्यंत हे सूर्यचंद्र आहे तोपर्यंत साधू संत कुठल्या ना कुठल्या रूपात, कुठल्या ना कुठल्या वेशात ह्या अवनी तलावर निवास असतोच त्यांचा. तर हे एक हिंदू धर्माचं एक वैशिष्ट्य आहे. दुसरी गोष्ट की हिंदू धर्मानुसार तुम्ही प्रॅक्टिकली हिंदू धर्म तुम्हाला हे शिकवतो की तुम्ही असं नाही की मेल्यानंतरच तुम्हाला सो परमेश्वराची अनुभूती येईल आणि तुम्ही जिवंतपणे परमेश्वराला पाहू शकत नाही, असं हिंदू धर्मात नाही. हिंदू धर्म तुम्हाला शिकवतो की तुम्ही जिवंत असतानाच ईश्वराची अनुभूती घेऊ शकता. असं ही एक सगळ्यात प्रमुख असं विशे विशेष आहे हिंदू धर्माचं. हिंदू धर्म इतर धर्मांपासून वेगळा ह्या गोष्टीमुळे की हिंदू धर्मामध्ये तुम्हाला जिवंत असतानाच तुम्ही ईश्वराची अनुभूती घेण्याची प्रोसेस ह्या धर्मात सांगितलेली. मग तुम्ही म्हणताल प्रोसेस काय आहे त्याची प्रोसेस, तर तुम्ही ज्ञानेश्वरी वाचा, तुम्ही एकनाथी भागवत वाचा, तुम्ही भगवान रामकृष्णांचं चरित्र वाचा, स्वामी विवेकानंदांचा राजयोग वाचा, इत्यादी ग्रंथांमधनं त्यांनी तर प्रोसेसच सांगितलेली.
पूर्णपणे प्रोसेस सांगितलेली त्यांनी की ह्या प्रोसेसने केल्यानंतर हे घडतं, या अशी अशी अनुभूती येते. आता कितीतरी योगी आहेत, कितीतरी योग साधना करणार आहेत, त्यांना सुद्धा योग साधनेचे अनुभव येत राहतात साधना केल्यानंतर. हे असं आहे. तर हिंदू धर्माची आता ह्यांना ही जी आहेत ना काही मंडळी हिंदू धर्माच्या विरोधात, हिंदू धर्माची निंदा नालस्ती करणे, हिंदू धर्मातल्या देवी देवतांची टिंगल उडवणे आणि हे करणे, हे हे त्यांचा मेन फंडा आहे. त्याच्यावरती ते हिंदू धर्माची टिंगल करून, हिंदू धर्मातल्या देवी देवतांची निंदा नालस्ती करून स्वतःचा धर्म श्रेष्ठ दाखवण्याचा प्रयत्न करतायत. हे कुठंतरी लज्जास्पद आहे. तर आणखी ते टार्गेट कोणाला करतायत विशेषतः बघा तुम्ही, टार्गेट ते आदिवासी लोकांना जास्त करतायत, लक्षात घ्या. आदिवासी आदिवासी भागातल्या लोकांना जास्त करून माहिती नाही आपल्या धर्माबद्दल, तर ते तिथं जातात आणि ते त्यांचं ते वेशभूषाच अशी असते. एखाद्याला असं वाटलं की लय मोठा अधिकारी आलाय कुठला तरी सरकारी, लय मोठा कुठला तरी कंपनीचा मालक आलाय, अशा पद्धतीने ते जाणार, सेंट फिंट अत्तर फत्तर मारून आणि त्या पद्धतीने ते ते सांगायला चालू करणार आणि कन्वर्ट करायला बघणार. तर हे कुठंतरी थांबलं पाहिजे. हिंदू धर्म हा श्रेष्ठ धर्म आहे मित्रांनो, बाकीचे धर्म काय श्रेष्ठ नाहीत आणि कमी दर्जाचे आहेत असं मी असं पण आपल्याला म्हणायचं नाही. ते धर्मसुद्धा आहेत त्यांच्या जागी श्रेष्ठ आहेत, पण याचा अर्थ असा नाही की तुम्हाला तुमचा धर्म सोडायची वेळ येईल आणि त्यांच्या धर्मात जा जायची वेळ येईल. तुमच्यापाशी तुमचा एवढा मोठा धर्म आहे. छत्रपती संभाजी महाराजांचं तुम्ही बघा, त्यांचं अक्षरशः कातडं काढलं तरी पण त्यांनी धर्म बदलला नाही. आणि तुम्ही लोक थोड्याशा लोभाला बळी पडून धर्मांतरित होताय, हे कुठंतरी चुकीचं तुम्ही करताय आणि ह्यातनं काही निष्पन्न होणार नाही. अजून एक दुसरी गोष्ट म्हणजे सर्वप्रथम तुम्हाला जर एखाद्याला वाटत असेल की हिंदू धर्म वाईट आहे, तर सर्वप्रथम हिंदू धर्मातले जे साधू संत आहेत, जे ऋषीमुनी होऊन गेले नाही का, त्यांचं तुम्ही चरित्र वाचा, त्यांच्या शिकवणुकीवर आधारित लिहिलेले ग्रंथ वाचा आणि मग तुम्ही हिंदू पहिल्यांदा जाणून घ्या हिंदू धर्म आहे काय, हिंदू धर्म खरा आहे काय आणि साधू संतांची शिकवणूक काय. वाचा ना तुलसीदासांचं ते हे वाचा साहित्य, ज्ञानेश्वर महाराजांचं साहित्य वाचा, विवेकानंदांचं वाचा, एकनाथांचं साहित्य वाचा. साहित्य पहिल्यांदा वाचा, त्यांनी लिहिलेले संपदा वाचा, तुकाराम महाराजांचा अभ्यास घ्या सगळ्या या साधू संतांचा, आणि नंतर मग तुम्ही ठरवू शकता की बाबा खरंच ह्या धर्मात काय आहे का नाही. मला समजेल धर्म काय आणि काय, त्या धर्माचा जो विराट दृष्टिकोन आहे ना जगाकडे पाहण्याचा, तो तुम्हाला समजेल. हिंदू धर्मानुसार पशु पक्षी प्राणी माणूस सर्वत्र परमेश्वराला पाहण्याचा उपदेश दिलेला आहे, सर्वत्र. आणि केवळ स्वर्गच नाही, लक्षात घ्या, स्वर्ग आणि नरक हे दोनच गोष्टी नाहीत, तर स्वर्गा नरकाच्या सुद्धा पलीकडं काहीतरी आहे हे हिंदू धर्म सांगतोय. हिंदू धर्मानुसार तुम्ही जर बघितलं तर हिंदू धर्म सांगतो की स्वर्ग सुद्धा खरा नाही, स्वर्गाच्या सुद्धा पुढे एक आहे अवस्था, स्वर्गाच्या सुद्धा पुढं काहीतरी आहे, म्हणजे वैकुंठ असेल किंवा विदेह स्थिती असेल किंवा निर्विकल्प स्थिती असेल, वेगवेगळ्या अवस्था असतील, हे या माध्यमातून मी सांगू इच्छितो. तर व्हिडिओ ह्याच्यासाठी बनवला होता मी, हिंदू धर्मातले जे दुसऱ्या धर्मात जाण्याचा जे काय मानसिकता जी काही लोक बनवलेली आहेत त्यांच्यासाठी काहीतरी करण्याचा प्रयत्न केला पाहिजे हिंदूंनी, आणि तुम्ही त्यांच्यापर्यंत आपला धर्माचं तुम्ही समजून सांगून त्यांना हे करून त्यांना वाचवा. तुम्हाला जर समजलं ना की ह्या लोकांनी एखाद्या घरात टार्गेट करतात, त्या घराला ती एक एक घरात पकडतात, त्या घरात घुसणार, त्यांचे ब्रेन वॉश करायला चालू करणार. मग तुमच्या तुम्हाला दिसतंय की तुमच्या घरा शेजारी अमुक आपला बांधव आहे, त्याला ते धर्मा धर्मांतरित करून दुसऱ्या धर्मात न्यायला बघतात, मग तुम्ही का शांत बसता? तुम्ही सुद्धा तिथं जा, तुम्ही सुद्धा त्यांना तुमच्या आपल्या हिंदू धर्मातले जे काही ज्ञानी आहेत, तत्वज्ञ आहेत, त्यांना तिथं न्या, त्यांचं तुम्ही समजून सांगा, त्यांना त्यांना वाचवा त्या चक्रव्यूहात जाण्यापासून. हे व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो. मित्रांनो, मी दिलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.